हॅलो.
हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. आहे का वेळ?
हो, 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 बोला. आत्ता आली मी.
मगाशी केलेलं तुम्ही म्हणलं संध्याकाळी सहा साडेसहा वाजता करा.
हो, नाही होत ओ शाळेतन यायचा टायमिंग फिक्स नसतो.
अ, होय.
हां, जायचा टायमिंग फिक्स असतो. <chuckles> हां.
होय. मग काय आम्ही पण आज ऍडमिशन घ्याय गेलेलो ते मॅडमला सकाळच बारा वाजता शाळा सुटते. पण आज दिवसभर चार वाजेपर्यंत म्हणलं ड्युटी आहे आज आम्हाला पण.
हां, हां, हां. हो, हल्ली शिक्षकांना फार कडक करून टाकलंय.
<laughs> मग काय तर मुलांची ऍडमिशन ही असल्यामुळं थांबा म्हणल्यावर थांबायलाच लागतंय की.
<chuckles> अ, हां. हो, तेच ना. तुम्ही किती वाजता आल्या मग?
आम्हाला साडेपाच वाजले की घरी यायला.
बापरे! बघा मग.
<laughs> लांब आहे ना त्याच्यामुळं.
हो, नोकरीवाल्यांचं जायची फिक्स असते टायमिंग. <chuckles> जायचा टायमिंग फिक्स, यायचा नाही.
मग यायचं हा काम होईल त्यावेळेसच सुट्टी.
हं, हं. अ, नाव सांगायचंय ताई तुम्हाला?
हम्म, काय तर. नाव नाही, डायरेक्ट व्हिडिओ चालू होतो का?
हो.
होय.
हां.
नाव नाही, फक्त सातारा जिल्ह्यातून बोलते.
हं, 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 हं.
हम्म. तेच भरपूर दिवसापासून तुमचं मला वाटतं बऱ्याच दिवसापासून मी दोन तीन वर्ष झालं तुमचं म्हणजे अं, स्वामी ओमवरच चॅनल वरच व्हिडिओ ऐकते ते.
हो का? अच्छा. हां, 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 हां.
<laughs> आणि ते अं, तुमचा नंबर पण किती वेळा म्हणजे असं सारखं येतो ना पुढं अनुभव शेअर करण्यासाठी.
बापरे! हां. हो, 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 हो.
ते नंबर माझा तोंडपाठ झाला पण धाडसच होत नव्हतं तुमचा <laughs> फोन करायचा.
<laughs> अच्छा. हां, हां, हां.
म्हणजे अनुभव पण भरपूर आलेत बरं का तसं.
अ, हो ना?
हा, ऐकून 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 असं
हं. हं, बरोबर. हो, हो. खूप छान अनुभव देतात स्वामी.
म्हणलं आपण. <laughs> मग काय तर.
फक्त त्यांच्या सेवेत गेलं पाहिजे.
हा, आणि लवकर लवकर म्हणजे कळून पण येत नाही ना लगेच.
हो. मग
स्वामींचं कसं म्हणजे त्यांच्या सेवेत गेल्यावर त्यांची सेवा केल्यावर म्हणजे कसं आपल्या आपल्याला जेव्हा पाहिजे त्यावेळेस नाही, पण त्यांच्यानुसार सगळं देतात बरं का.
हं, मग कळतं आपल्याला. हो, हो, हो.
<laughs>
नाही, आपली जी योग्य वेळ असते ना, त्याच वेळेला ते देतात.
हा, त्यावेळेस योग्य वेळेत. हा हा.
त्यांना माहित आहे आता दिलं तर पचणार नाही ह्यांना.
तस नाही.
<laughs> हा माणूस जास्त चढून जाईल किंवा काय मग त्याच्याने नुकसान होतं.
<laughs> आणि काय कधी म्हणजे खरंच गरज आहे. खरंच गरज आहे भक्ताला यावेळेस खंबीरपणे पाठीशी उभे राहतात.
हां. अगदी खूप गरज असेल त्या वेळेला ते बरोबर आपल्याला हे करतात.
हं,
मग काय अनुभव आला ताई मग?
हं. अनुभव भरपूर आले बघा, दोन तीन वर्ष झालं आले बरं का.
हं.
मी स्वामी सेवेत म्हणजे माझी स्वामी सेवा असं काही भरपूर नाही बरं का. मी काहीच केलं नाही स्वामी सेवा म्हणजे मी काहीच केलं नाही.
हां. हां, हां, हां.
<laughs> फक्त की आपलं रोज पाच वेळा तारक मंत्र ऐकणे एवढंच.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हम्म, बाकी काहीच नाही केलं.
हं, हं.
पण असंच म्हणजे स्वामी सेवेत येणं म्हणजे आमची वहिनी बाहेर असते ना.
बाहेर म्हणजे?
अ, म्हणजे हैदराबादला ते असते ते.
अरे बापरे! एवढ्या लांब?
हा.
हां, हां.
असंच.
हं.
मग ते असे चाललेले सुट्टीला, त्यांनी पण असंच तारक मंत्र लावलेलं.
हां, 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 हां.
मग असंच कुणाच तरी ऐकून माणूस अ, हे करतेच ते.
करतच.
हा.
हं.
मग ते कसं स्वामी सेवेत जायचं म्हणजे कुणाच तरी ऐकलं म्हणजे माणूस कोण कुणाचा अनुभव ऐकतं किंवा असं कुणी आपल्याला जे आलेले चमत्कार सांगतं ऐकून असं आहे का नाही.
बरोबर, बरोबर. हो.
मग तसंच वहिनीने आमच्या लावलेलं तारक मंत्र.
हां, हां.
मग तिथून काय माहिती माझ्या डोक्यात काय प्रकाश पडला. मग मी पण ऐकायला आपलं चालू केलं.
<chuckles> अच्छा. हां, अच्छा. हां, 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 हां.
परत ऐकत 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 एका पानावर लिहून काढलं.
अरे वाह!
की <laughs> दोन दिवसात पाठ करून घेतलं त्या अगोदर.
किती छान. वाह, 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 वाह!
म्हणजे की आपल्याजवळ कधी मोबाईलमध्ये बॅलन्स असतो नसतो, कधी चार्जिंग असते नसते, आहे का नाही.
अगदी बरोबर आहे. हो, हो, हो.
मग आपलं रोज आणि मी काय असं आंघोळ करून किंवा अ, ती स्व- आपण स्वामींसाठी बसले ती म्हणले असं तर कधीच नाही.
हं. नाही ना. हां.
असंच आपलं
जे ऑटोमॅटिक जसं होईल तसं.
<laughs> स्वामी काम पण काम म्हणजे मुलींची शाळा सकाळ सकाळचं म्हणजे डब्बं शाळेचं.
कारण आपले कामं पण आहे शेतकऱ्याचे. बरोबर. अगदी बरोबर आहे. हो.
हम्म. मग तेच आपलं उठायचं, मुलींना डब्बं करून देताना आपलं ते ऐकायचं म्हणायचं.
हां, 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 हां. अरे वाह!
ह्यातनच परत वाढत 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 आणि कसं पहिल्यांदा थोडीशी सेवा आपण चालू केली की नाही, खरंच परत स्वामी भरपूर सेवा परत परत पुढे पुढे भरपूर सेवा करून घेतात बरं का.
हां. हो, हो. करून घेतात. अगदी बरोबर बोलले.
मग काय तर, पण अगोदर सुरुवात करणं महत्वाचं.
हो, हो.
<laughs> असेच मग सेवा करत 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 गेले.
खरं आहे. हां.
परत अनुभव यायला लागलं. आणि मेन पॉइंट म्हणजे माझा मेन प्रॉब्लेम ही होता की म्हणजे मी एवढी डिप्रेशन मध्ये होती ना, बेमाप डिप्रेशन.
हां. अरे बापरे! हो.
डिप्रेशन भरपूर म्हणजे ना काय झालं माझं त्यावेळेस सांगू का तुमचं, मा पाठीमागच्या दोन तीन वर्षात
हां, हां, हां.
म्हणजे की असे दोन व्यक्ती माझ्याजवळ जर दुसऱ्या दोन व्यक्ती बसलेल्या असल्या की नाही, त्या जर काय बोलते ते ती मला जर दुसरं कोणी विचारलं ना त्या दोघी काय बोलत होत्या, तर त्यांच्याकडे माझं अजिबातच लक्ष नव्हतं.
हां, हां, हां. हां. अगो बाई! हां, हां, हां.
माझं मीच म्हणजे टेन्शन मध्ये,
हां, स्वतःच्याच विचारात.
स्वतःच्याच विचारात.
हं.
मग त्यातनं मला स्वामींनी खरंच बाहेर काढलं.
अरे वाह!
आणि एवढ्या मी गोळ्या तर एवढ्या खायची ना ताई, तुम्हाला सांगते, फक्त गोळ्यावरच माझं जीवन होतं.
अरे बापरे! हां. अरे बापरे!
<laughs> आणि झालं कसं परत अं, त्या स्वामींचा नाद लागला.
हं. हां, हां, हां.
स्वामींनी मला ना, तस मी तुम्हाला सांगते झोपीच्या गोळ्या मला चालू, परत बीपीच्या गोळ्या चालू.
अरे बापरे!
परत तुम्हाला सांगते रक्त पातळ व्हायच्या गोळ्या चालू.
अरे, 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 अरे!
एवढे डिप्रेशन मध्ये मी होते.
बापरे!
पण आज फक्त आणि फक्त मी बीपीची गोळी खाते बघा. सगळ्या माझ्या गोळ्या स्वामी सेवेत आली आणि सगळ्या गोळ्या माझ्या बंद झाल्या.
अरे वाह!
<laughs> हे हो ना.
किती सुंदर ताई.
आणि
डिप्रेशन साधं नसतं हो ताई.
डिप्रेशन साधं नसतं खरंच.
काय विचारायचे म्हणजे?
विचार म्हणजे असं तो मिस्टर दारू पितात, तीन मुले, तिन्ही पण मुलीच आहेत त्या, मुलगा नाही.
हां, हां. हां, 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 हां.
म्हणजे मुलींचं नाही मला काय वाटत, कारण माझ्या मुली म्हणजे मला कसं वाटतं की मुली आणि मुलं म- मुलांप्रमाणेच आहेत त्या माझ्या मुली.
त्या अगदी त्या शिकतायत ना चांगल्या, ही फार मोठी गोष्ट आहे आणि मुलगी एकदा शिकली की तो आपला मुलगाच असतो ताई.
चांगल्या शिकतात. आणि मुलगा आणि खरंच मला ना अजिबातच भासत नाही की माझी मुलगी आहे ना, ती मला मुलगी असं वाटतच नाही.
हां.
माझ्या मुलांसारख्या मुली आहेत त्या. म्हणजे काहीच कमी नाही मुलात, मुलात मुलीत काहीच कमी नाही.
अरे वाह! हो ना.
हा, मला कशातच.
बघा, आता केवढ्या आहेत त्या?
आत्ता माझी मोठी मुलगी बघा बारावीत आहे, एक नववीला आहे, एक सहावीला आहे.
अरे वाह! ताई अशा त्या मस्त शिकतायत ना, ही फार तुमच्यासाठी त्या तिन्ही मुली तुमच्या दागिना आहेत ताई.
हा. <laughs> हो, हं.
आणि जसं दत्तांना तीन मुख आहेत ना, ब्रह्मा, विष्णू, महेश, तशा त्या तुमच्यासाठी उभ्या राहतील बघा.
खरंच खरंच. हो. महेश हा. हा. खरंच अहो राहतात.
हां ना?
मला आज मुलांची आणि मला दुसऱ्या व्यक्तीची गरजच भासत नाही. माझ्या मुली आहेत माझ्या आयुष्यात.
मग
मुलाची पण मला काही गरज भासत नाही.
मग बरोबर आहे.
हम्म. माझ्या मुलींना आणि मी शिकवले पण, पोहायला शिकवले, सायकल शिकवले, ते स्कूटी शिकवले ते, त्याच्यामुळे मला मुलांची गरजच पडत नाही.
आजकाल काय फार हां. वाह! बापरे! सकाळी तुम्ही ते तिच्याच स्कूटीवर मुलीनेच नेलं मग तुम्हाला?
<laughs> हा हो, कुठे पण जाऊ दे. आता माझे
अरे बापरे! मला वाटलं तुम्ही नेलं का मुलीला असं वाटलं.
नाही नाही, माझी मुलगी दहावी पासून स्कूटी चालवती. मला कुठं पण कुठं पण जायचं असू द्या, दोघी जण फिरतो आम्ही.
अरे वाह!
<laughs> त्याच्यामुळे हो ना.
किती छान ताई.
आणि मेन मला स्वामींनी खरंच डिप्रेशन मधून मला ना, तुम्हाला खोटं सांगत नाही, मला सकाळ जर असं सकाळ झाली की नाही वाटायचं मी संध्याकाळपर्यंत जगते की मरते.
आई गं!
संध्याकाळपर्यंत, परत संध्याकाळ झाली की नाही, संध्याकाळ वाटायचं मला आता सकाळपर्यंत मी मरते का जगते. एवढ्या गोळ्या आणि एवढं डिप्रेशन होतं मला.
आई गं! बापरे! आता तुमचं सगळं निघूनच जाणार ताई आणि मिस्टरांचं पण टेन्शन घेऊ नका.
पण हं, <laughs> सगळं निघून आणि सगळं खरंच खरंच स्वामींनी माझ्या गोळ्या पूर्ण बंद केल्या
हां.
आणि त्या डिप्रेशन मधून मला बाहेर काढलं.
अरे वाह!
आणि परत अ, झालं बरं का, ती झालं.
हां.
आणि परत तुम्हाला सांगते असंच म्हणजे माणसाला वाईट वाटतच ना हो, की आपलं असं तसं मिस्टर दारू पितात, तीन मुली, आपण काय करायचं.
बरोबर आहे. हां. हां, हां.
अशीच एकदा मी रानात गेलेली आमची म्हैस घेऊन चारायला.
हां, हां, हां.
मग त्यावेळेस एवढी रडत बसलेली रानात, म्हणजे असं माणसाला वाईट वाटतच ना जीवाला.
आई गं! बरोबर आहे, बरोबर आहे. हां.
मग अशीच रडत बसलेली आणि तुम्हाला सांगते त्या त्यात म्हणजे रडत असताना वार गुरुवार होता बघा, माझ्या लक्षात आहे अजून. दोन वर्षापूर्वीची कहाणी बर का.
हां, हां. हां, हां, हां.
आणि मग रानात रडत बसलेली, मला असं कासव तुम्हाला सांगते पाच सात किलोचं कासवच माझ्या पुढं.
एवढं मोठं?
<laughs> हो ना.
अय्या! अ, तिथे नदी आहे का?
ती नदी नाही काय नाही, विहीर होती एक तिथं.
तरी आलं एवढं मोठं कासव?
विहिरीतून कासव माझ्या पुढं.
बापरे!
<laughs> मग मी ती कासव ती कासव बघून, वार पण गुरुवार होता बरं का, स्वामींचा वार होता.
कमाल. बघा ना ताई.
आणि ती कासव बघून मी रडणंच माझं थांबवलं जाग्यावर.
आई गं!
<laughs> आणि खरंच त्या दिवशीपासून बघा स्वामी लीला म्हणजे माझ्या आयुष्यात का नाही, म्हणजे सगळं चांगलं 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 घडत मी घडत गेलं.
मग काय केलं तुम्ही त्याला?
मी ती कासव
ताई सगळ्यांना दिसत नाही बरं का कासव.
दिसत नाही. आणि मी खरंच माझं नशीब त्यावेळेस मला खरंच ती म्हणजे ना, मी माझं नशीब समजले म्हणजे काय, असं काहीतरी देवाने आपल्याला साक्षात्कार दिला.
हो. खरंच. आणि एवढा मोठा कासव! मी तर शॉकच झाली ताई.
मग काय तर. <laughs>
कासव आपल्या समोर येणं, चालत येणं म्हणजे हे प्रगतीचं लक्षण आहे ताई.
हम्म.
आणि ते स्वामीच होते, की तू दुःख नको करू.
प्रगतीच स्वामी.
मी आहे तुझ्याजवळ.
हा.
हे ते आलं तुमच्या जवळ म्हणजे सगळं सगळं सुख समृद्धी घेऊनच आलं ताई.
तुझ्याजवळ हा ना. मग काय तर.
बघा किती छान. मग तुम्ही काय केलं त्या कासवाला?
मी परत ते ती घरी गा घरी आणलं कासव, त्यात पूजा केली, हळदी कुंकू वाहिलं, साखर.
हां. वाह! हां.
<laughs> आणि परत विहिरीत सोडून दिलं.
किती छान ताई, किती छान. किती सुंदर. फोटो काढलाय का त्याचा?
हा व्हिडिओ काढून घेतलाय मी माझ्याजवळ.
मला पाठवा ना ताई मग.
<laughs> हो ना, पाठवते ना.
हां, किती छान ताई. तुम्हाला बरं सुचलं त्यावेळेला दोन वर्षापूर्वी व्हिडिओ काढायचा.
हो ना. मला ती कासव दिसलं आणि माझं रडणंच थांबलं.
वाह!
जडच्या जड कासव मोठं होतं, आणलं घरी, पूजा केली, पाण्यात सोडून दिलं. आणि तिथून परत ती नाही, दुसऱ्या विहिरीत, परत घराजवळच्या विहिरीत सोडून दिलं.
मग त्याच पाण्यात सोडलं का? अरे वाह! किती छान ताई.
हम्म. हम्म.
म्हणजे त्याला पाण्यात आवडतं, त्याची त्याच त्याला काही त्रास पण होऊ दिला नाही.
हो. आणि
मस्त घरात त्याचे पाय लागले.
आणि विशेष म्हणजे आमच्या घरात आम्ही कासव गा देवघरात पण आमच्या कासव आहे पूजेसाठी.
हं. बघा आणि हे जिवंत कासव आलं तुमच्या घरी.
ते कासव पहिल्यांदा आलं आणि तिथून परत ना आम्ही मग ती अ, कासवाची मूर्ती आहे आमच्याकडे, म्हणजे ती कसं अ, ती काचेसारखं काच सारखं.
हां, पितळेचे. स्फटिक,
हा, मग ती आम्ही रोज डिश मध्ये देवघरात ठेवतो, त्याची पूजा करतो रोजची रोज. पाणी पाणी बिणी ओतून ठेवतो, त्यात हळदी कुंकू साखर टाकतो आणि पूजा करतो रोज.
हां. अरे वाह!
हो ना.
किती छान, किती छान ताई. खूप सुंदर अनुभव आहे ताई.
मग काय तर. <laughs> हो ना.
आणि आता तुम्ही मुलींचे पण एक-एक अनुभव बघा कसे शेअर कराल.
आणि माझ्या मुलींना, माझ्या मुली पण श्री स्वामी समर्थ. मी आता प्रकट दिनापासून बघा एक सुरुवात केली या.
हां.
ती माझ्या मुलींसाठीच केली की नामजप लिहिण्यासाठी. म्हणजे नामजप लिहायचं हा रोज.
हो ना? हो.
म्हणजे पहिल्यांदा सुरुवात केलेली बघा स्वामी प्रकट दिना दिवशी अगोदर एकवीस वेळा लिहायचं, एक्कावन्न वेळा, परत आता एकशे आठ वेळा लिहिते बघा.
अरे वाह! तुम्ही किती शिकल्यात आणि?
हा. <laughs> माझी नववीच झाली आहे.
मग नववी काही कमी नाही ताई.
<laughs> हा ना.
कारण अ, कसं य नववी झाली म्हणजे तुम्ही जप लिहू शकताय.
हं. हो.
तुम्हाला काही आलं तर कोणी फसवणार तरी नाही. वाचता येतं तेवढं.
नाही नाही. हा. हो. हा.
मला एवढं जरी शिकलेलं असलं ना तरी मला छान वाटतं ते.
<laughs> मग काय तर.
कारण ह्या व्यक्तीला कोणी कागदपत्रांमध्ये फसवू शकत नाही असं.
हो ना. मग काय.
हं. आणि मग शेती वगैरे किती आहे तुमची?
हम्म. शेती वगैरे नाही भरपूर आम्हाला बरं का.
हां.
हा, थोडीशीच आहे शेती.
म्हणजे एक दोन एकर तर असेल ना?
हा, एक एक एकर.
हां, मग त्याच्यात आणि मग बाकीचं कसं करता मग?
अ, बाकीचं काय नाही हेच अ, म्हणजे मी आत्ता सध्या मम्मी पप्पांकडेच आहे राहायला.
अच्छा, का बरं? ते दारू पितात म्हणून.
हा, त्याच्यामुळं.
हं, होऊ दे थोडंसं त्यांना पण.
तेच ना.
मग त्यांचे फोन बिन येत असतील ना तरी?
हो ना, असतात ना, आमच्या जवळ येतात जातात, आहेत की आता इथेच आहेत.
आलेले?
हा.
<laughs> बघा मग काय उपयोग, मग तुम्ही काय आले मग इकडे?
असंच म्हणजे आम्ही पण पहिलं बाहेर होतो ना, मुली लहान होत्या त्यावेळेस मम्मी पप्पाकडे मुली असायच्या शाळेला मोठ्या दोन.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
बारकी मुलगी घेऊन आम्ही बाहेर असायचो.
अच्छा. हां, हां, हां.
परत आता शाळेच सारखं इकडं तिकडं करणं पण म्हणजे आम्ही पण कधी कधी इथं असायचो, कधी सासरी असायचो.
बरोबर नाही. अच्छा, मग सासरी कोण असतं आणि मग तिकडे?
अ, सासरी नाही असं काय, म्हणजे की सगळे अलग अलगच आहे ते आपल्या आपल्या मा
वेगळे-वेगळे आहेत ना ज्याचे त्याचे. हां, हां.
त्याच्या
हां, हां. हल्ली सगळं तसंच आहे, सगळे जगच तसं चाललंय.
हो ना.
हं, पण छान होईल ताई तुमच्या मुलींचं आणि त्या एकदा नोकरीला लागल्या, की बघा तुमचं सगळं लाईफ चेंज होईल.
हो. हा.
म्हणजे तुम्ही स्वप्नात विचार केला नसेल ना, एवढं सुंदर होईल ताई तुमचं.
ते असंच हो, स्वामी समर्थ पाठी आहेत.
होणारच, होणारच ताई. आणि मग इथे आई-पप्पा आहेत ना तुमचे?
मग आणि मी हो ना, आहेत ना. आणि मी प्रकट दिना दिवशी पासून माझ्या मुलींसाठीच मी ती सेवा चालू केली की माझ्या मुलींनी खरंच म्हणजे की वाईट वळण लागू नये, त्यांना चांगली सवय लागावी, शिक्षण चांगलं शिकावं त्यांनी.
अरे वाह! बरोबर. बरोबर आहे, बरोबर आहे. आणि त्यांना पण करायला लावा हां सेवा.
चांगलं वळण. हा, त्या पण लिहितात की.
हां, हां. आणि
माझ्या मुलींना पण ते देवाचं नाद आहे बरं का, तारक मंत्र म्हणतात, लिहितात.
अरे वाह!
हम्म.
खूप छान, खूप छान ताई. मी शेअर करते हां ताई.
हम्म. अजून भरपूर अनुभव आहेत.
हां, मग रोज सांगत जा ना.
<laughs> हा.
रोज सांगत जा. हां.
हो. आज आज पुरता एवढाच बास का मग?
हां. हां, हां, हां. हां.
भरपूर मोठा व्हिडिओ होणार ना.
हो, मग फार मोठा होऊन जातो ना.
हो ना.
हां.
हो.
उद्या करा पाहिजे तर परत संध्याकाळी.
हो चालेल ना.
हां, हां. श्री स्वामी समर्थ ताई.
हो. श्री स्वामी समर्थ. <laughs>
मस्त वाटलं तुमच्याशी बोलून. <chuckles>
<laughs> मग ना माझी पण इच्छा होती तुमच्याशी बोलायची भरपूर दिवसापासून.
हां.
पण कसं की स्वामी समर्थांना ज्या वेळेस ज्या ज्या गोष्टी हव्या असतात ना त्या त्या वेळेसच घडतात. ती खरं
ते योग्य वेळेलाच करून घेतात ताई.
ती खरं आहे पण हा.
हो, खरं आहे.
हा.
हं.
आपण किती पण प्रयत्न करू.
हो, हो. ते त्यांच्या इच्छेप्रमा ते इच्छेप्रमाणे म्हणजे आपल्या चांगल्या वेळ आपल्याला जेव्हा खूप गरज आहे त्यावेळेलाच ते आपल्याला आणि स्वामी सेवेत प्रत्येकाला नाही येता येत ताई.
पण योग्य वेळेस. हा. येतात खरंच ना.
ज्याचे खरोखर तसं आहे मन शुद्ध, तशाच व्यक्ती येतात.
हा ना. हो ना.
हं, खूप छान ताई हां.
<chuckles>
मी शेअर करते.
हो.
श्री स्वामी समर्थ ताई.
हं. श्री स्वामी समर्थ.